इतर प्रशिक्षणापेक्षा हे प्रशिक्षण आम्हाला वाटले खास. इतर प्रशिक्षणापेक्षा हे प्रशिक्षण आम्हाला वाटले खास. इथे आल्यावर बरंच झालं विद्यार्थी असल्याचं भास. इथे आल्यावर बरंच झालं विद्यार्थी असल्याचं भास.
नाही नाही, मी नाही घेत.
शुद्ध लेखन लिहा, स्वाध्याय लिहा म्हणणाऱ्यांनाही आता समजलं लिहायला किती होते बरं त्रास.
तिकडे देऊन टाका, आपल्याला काय नाही, त्यांना देऊन टाका.
कशाची भीती ठेवता मनात, कशाची भीती ठेवता मनात, बक्षिसांची कशाला करता भरणा. कशाची भीती ठेवता मनात, बक्षिसांची कशाला करता भरणा. समाधान मिळेल मनाला, जरा जागवा स्वयंप्रेरणा. जुने विचार सोडून द्या, जुने विचार सोडून द्या, पूर्वानुभवाची कशाला करताय पाठी राखण. जुने विचार सोडून द्या, पूर्वानुभवाची कशाला करताय पाठी राखण. नवे विचार आत्मसात करा, जरा उघडून धारणेचे झाकण. नवे विचार आत्मसात करा, जरा उघडून धारणेचे झाकण. जिज्ञासेला लवकर उत्तर देऊ नका, जिज्ञासेला लवकर उत्तर देऊ नका, जरा करू द्या ना विद्यार्थ्यांना गेस. जिज्ञासेला लवकर उत्तर देऊ नका, जरा करू द्या ना विद्यार्थ्यांना गेस. उत्तर येईल जेव्हा बेस, तेव्हा घ्या ना सेल्फी विथ सक्सेस.
क्या बात है, क्या बात है.
कुठपर्यंत विद्यार्थी अपेक्षा करतील, प्रत्येक गोष्ट गुरुजी सांगेल. कुठपर्यंत विद्यार्थी अपेक्षा करतील, प्रत्येक गोष्ट गुरुजी सांगेल. मजा गड्यांनो तेव्हाच येईल जेव्हा समोरून प्रतिसाद येईल, गुरुजी येतो मी पण नांगेल. स्वतःपासून सुरुवात करा, इतरांची अपेक्षा सोडा. स्वतःपासून सुरुवात करा, इतरांची अपेक्षा सोडा. झाली सुरुवात चांगली तर इतरांना सांगा तुम्ही पण जोडा. गट पद्धतीत बदल करून पारंपरिक पद्धतींना द्यायचा आहे खो. गट पद्धतीत बदल करून पारंपरिक पद्धतींना द्यायचा आहे खो. तू माझा मित्र आहेस का या प्रश्नाचं उत्तर यायलाच पाहिजे हो. विद्यार्थ्यांना आव्हान देऊन जुन्या पद्धतींना जेव्हा देऊ छेद. विद्यार्थ्यांना आव्हान देऊन जुन्या पद्धतींना जेव्हा देऊ छेद, वर्तमानातील विद्यार्थी आपले भविष्याच्या तेव्हा घेऊ शकतील वेध. स्पर्धेचे हे युग आजचे, स्पर्धा वाढत जाणार. स्पर्धेचे हे युग आजचे, स्पर्धा वाढत जाणार. भविष्यात सांगणे कठीण होईल, कोण कोणाची जागा बदलणार, कोण कोणाची जागा बदलणार.